नमस्कार. बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं येत्या एकवीस आणि बावीस सप्टेंबरला जळगावमध्ये एक खूप महत्त्वपूर्ण असा महोत्सव होत आहे आणि त्या महोत्सवाचं नाव आहे जल्लोष लोककलेचा. आजच्या या प्रसार माध्यमाच्या युगामध्ये आपल्या पारंपरिक लोककला कुठेतरी लोप पावत चाललेला आहे. आज सगळ्या पालकांसमोर किंवा येणारं जे काही मोठं सगळ्यात मोठं आव्हान कुठलं असेल तर ते मोबाईलचं आहे आणि मुलांना संस्कारक्षम पिढी निर्माण करणं हा एक महत्त्वाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बालरंगभूमी परिषद मुंबईच्या वतीनं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष लोककलेचा हा लोककला महोत्सव, बाल लोककला महोत्सव, वय वर्ष पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील बालकलावंतांचा लोककला महोत्सव या जळगावमध्ये आपण आयोजित करत आहोत. जवळपास जळगाव शहरासह जिल्ह्यातील अनेक शाळांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असून प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या पारंपरिक लोककला, लोकनृत्य, लोकगीत गायन, एकल नृत्य, एकल गायन आणि आपला पारंपरिक वाद्य ही संपूर्ण कला बालकांच्या माध्यमातून सादर करण्यात येणार आहे. आणि महाराष्ट्रात होणारा आणि आपल्या जळगावमध्ये हा प्रथमच अशा स्वरूपाचा हा लोककला महोत्सव आज या महोत्सवामध्ये होत आहे. मी आम्ही या परिषदेचा मी प्रमुख कार्यवाहक म्हणून आपल्याला तर आव्हान करतोच आहे, पण बालरंगभूमी परिषद जळगाव शाखेचे अध्यक्ष आज या ठिकाणी आहेत, तर तेही आपल्याला या संदर्भात आव्हान करतील.
बालरंगभूमी परिषदेकडून आत्ता जो हा उपक्रम राबवण्यात येत आहे त्यात लहान मुलांना आपल्या लोकसंस्कृतीची माहिती व्हावी, वाद्यांविषयी माहिती व्हावी की लोकवाद्य नेमकी काय आहेत. कारण आता संबळ किंवा ढोलकी ढोलकी साधारणतः पाहिलेली असते मुलांनी, पण संबळ हे वाद्य बहुतेक मुलांनी पाहिलेलं नसतं. तर ही वाद्य वाजवणारी मुलं याच्यात सहभागी होणार आहेत. या व्यतिरिक्त आपली लोकनृत्य जी आहेत याबरोबरच आपण खानदेशामध्ये आपली परंपरागत एक वही गायन म्हणून लोककला आहे, तर ती लोककला मुलांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातून प्रयत्न केला होता. तर त्याच्यासुद्धा दोन ते तीन एंट्री आपल्याकडे वही गायनाच्या आलेल्या आहेत. म्हणजे मुलांपर्यंत या लोककला पोहोचत आहेत आणि ज्या लुप्त पावणाऱ्या लोककला आहेत त्या या मुलांच्या माध्यमातून पुढे याव्यात आणि त्याचं उदात्तीकरण होण्यासोबतच एक लोकसंस्कृती पुन्हा डेव्हलप व्हावी या दृष्टीने आपण बालरंगभूमी परिषदेकडून प्रयत्न करत आहोत. या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यावा असं मी आवाहन तर करतोच करतो, पण शाळांनी आपल्या विद्यार्थ्यांना या महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावं, सहकार्य करावं, शाळेतले संगीत शिक्षकांनी जास्तीत जास्त मुलांना पाठवावं असं आम्ही या माध्यमातून आवाहन करतो आहोत.
खरं तर लोककला म्हटल्यानंतर असं वाटतं प्रत्येकाला महाराष्ट्राची लोककला, मग लोकांना फक्त लावणीच वाटते. तर महाराष्ट्रातल्या अनेक लोककला आहेत, अनेक लोकनृत्य आहेत. त्यात पावरा नृत्य आहे, शेतकरी नृत्य आहे, वारी नृत्य आहे, वाघ्या मुरळी आहे, जोगवा आहे. या सगळ्या आपल्या पारंपरिक लोककलेचा जागर या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने होणार आहे. वेशभूषा असेल, वाद्य असेल, या सगळ्यांचा संगम या लोककला महोत्सवामध्ये होणार आहे. आणि प्रामुख्यानं या महोत्सवाच्या निमित्तानं आपण लोककलेची दिंडी देखील काढणार आहोत, ज्यात पारंपरिक वेशेसह वेशभूषेसह लेझिम असेल, ढोल पथक असेल, अशा सगळ्या वाद्यांच्या गजरामध्ये आपली ही लोककलेची जागर दिंडी आपण एकवीस सप्टेंबरला निघणार आहे. आणि या सगळ्या महोत्सवासाठी खरं तर बालरंगभूमी परिषदेच्या ज्यांच्या ज्या अध्यक्ष आहेत, ज्यांच्या संकल्पनेतून हा महाराष्ट्रामध्ये हा महोत्सव होतोय, ते आमच्या परिषदेच्या अध्यक्ष नीलमताई शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिथं जिथं आमच्या शाखा आहेत, जवळपास बावीस ठिकाणी आपल्या शाखा आहेत बालरंगभूमी परिषदेच्या, आणि या बावीस जिल्ह्यांमध्ये हा लोककलेचा जागर सध्या सुरू आहे. विविध ठिकाणी पाच सहा शाखांमध्ये आमचा कार्यक्रम पूर्ण झाला आहे, पण येत्या तीस सप्टेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लोककलेचा जागर होणार आहे. योगीजींनी सांगितल्याप्रमाणे आपली खानदेशाची जी पारंपरिक लोककला आहे वही गायन, या वही गायनाचं सुद्धा बालकलाकारांकडून सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. हा महोत्सव आयोजित करताना पहिल्या टप्प्यामध्ये आमच्या परिषदेच्या वतीनं लोककलेचं प्रशिक्षण कार्यशाळा आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी घेण्यात आले. प्रामुख्यानं या सगळ्या महोत्सव सुरू होण्याच्या आधी प्रशिक्षण कार्यशाळा आणि त्याच्यानंतरचा हा म महोत्सवचा टप्पा हा खूप यशस्वीपणे आम्ही पार पाडतोय, कारण या महोत्सवाला ज्या पद्धतीनं सर्व शाळांमधून प्रवेशिका प्राप्त होत आहेत, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या महोत्सवाला मिळतोय. पण अजूनही अजूनही कोणाला वाटत असेल की या महोत्सवामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल, त्यांच्यापर्यंत या महोत्सवाची बातमी पोहोचली नसेल, त्यांनी पुढील दोन दिवसामध्ये लवकरात लवकर आपल्या प्रवेशिका बालरंगभूमी परिषदेच्या शाखेकडे पाठवायच्या आणि येत्या एकवीस आणि बावीस सप्टेंबरला होणाऱ्या जल्लोष लोककलेच्या या लोककलेच्या जागर महोत्सवाला आपण सगळ्यांनी उपस्थिती द्यायची आहे.
तसंच आम्हाला या महोत्सवासाठी नुसतं शाळा विद्यालयांकडून सहकार्य नाही आहे, तर आपल्या सं शहरातले ज्या दानशूर व्यक्ती आहेत किंवा दानशूर संस्था आहेत त्यांच्याकडून पण मदत होती आहे. आम्हाला सगळ्यात मोठं सहकार्य मिळालं ते भवरलाल अँड कांताई जैन मल्टीपर्पज फाउंडेशनकडून, की त्यांनीसुद्धा या आयोजनामध्ये फार मोलाचा भाग निभावलेला आहे. तर आम्ही त्यांचे तर धन्यवाद करतोच करतो, परंतु पुन्हा एकदा संपूर्ण शाळेतल्या विद्यार्थ्यांना आवाहन आहे की त्यांनी या महोत्सवामध्ये जरूर जरूर सहभाग घ्यावा.
आणि अजून एक शेवटचा आभार व्यक्त याच्यासाठी करायचा आहे की या सगळ्या आयोजनामध्ये अजून एक महत्त्वाचं त्यांचा आभार आपण मानला पाहिजे. महाराष्ट्र शासनाचं शिक्षण विभाग शिक्षण विभाग प्राथमिक विभाग यांच्या संचालकाने देखील सर्व शाळांना सहभागी होण्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने परिपत्रक काढलेलं आहे.
हो.
प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचं देखील या महोत्सवामध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे.
हो, या.
तेव्हा सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या योगदानानं आयोजित होत असलेल्या या महोत्सवाला लहान बालकं तर आपली कला सादर करणार आहेत, पण मी पालकांनाही विनंती करेल आणि जळगावच्या जनतेलाही विनंती करेल की या लोककलेच्या महोत्सवाला आपण आवर्जून यावं आणि या लोककलेच्या जागरात सहभागी व्हावं.
धन्यवाद.
धन्यवाद.